कोल्हापूर जिल्ह्यावर आभाळ फाटल्याचं चित्र गुरुवारी पाहायला मिळालं. या रात्री झालेल्या मुसळधार पावसानंतर आता हवामान विभागानं जिल्ह्यासाठी ऑरेंज अलर्ट जाहीर केलाय. पुढील चार दिवस मुसळधार पावसाचं आगमन होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. पंचगंगा नदीची पाणी पातळीही वाढताना दिसत असून जिल्ह्यातील दोन बंधारे पाण्याखाली गेली आहेत. कोल्हापूर शहरासह जिल्ह्यात गुरुवारी झालेल्या धुवाधार पावसानं जनजीवन विस्कळीत झाले. शहरात एकोणसत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली, तर जिल्ह्यातील बारा तालुक्यात सरासरी एकोणचाळीस पूर्णांक आठ मिलीमीटर पाऊस झालाय. गुरुवारी पन्हाळा आणि गगनबावडा तालुक्यांमध्ये अतिवृष्टी झाली. तसंच शिरोळ, शाहूवाडी, करवीर आणि कागल तालुक्यातील काही गावांनाही पावसाचा जोरदार फटका बसलाय. शुक्रवारी मात्र शहरात ढगाळ वातावरण होतं. अधूनमधून हलक्या सरी कोसळल्या आणि उन्हाचा तडाखाही जाणवत होता. सायंकाळनंतर जोरदार पावसाची शक्यता निर्माण झाली, पण पावसानं काहीशी हुलकावणी दिली आहे. आज दिवसभरात शहरात ठिकठिकाणी हलक्या सरी बरसल्या. हवामान विभागानं कोल्हापूर जिल्ह्याला आज शनिवार चौदा जून ते मंगळवार सतरा जून दरम्यान ऑरेंज अलर्ट दिलाय. यामुळं नागरिकांनी आवश्यक काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. दरम्यान पंचगंगा नदीची पाणी पातळी वाढत असून शुक्रवारी रात्री नऊ वाजता ही पातळी तेरा फूट पाच इंचावर होती. इचलकरंजी आणि रुई हे दोन बंधारे सध्या पाण्याखाली गेले आहेत.